भारतीय जनता पक्षाचा जर विचार करतो, 400 इच्छुक आहेत. 78 जागावर 400 इच्छुक, एका एका जागेवर 8-8, 9-9 जण जण इच्छुक आहेत. त्यामध्ये मग स्टँडिंग नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, तुल्यबळ लोक आहेत. त्या सगळ्या गोष्टींचा तिढा सोडवण्याचं खूप चॅलेंजिंग आणि खूप आव्हानात्मक गोष्ट आहे. तर महाविकास आघाडीकडे सुद्धा खूप इतके मोठे जास्त पक्ष आहेत, इतके मोठे इच्छुक आहेत. मग नेमकं महाविकास आघाडीने सुद्धा आतापर्यंतचे त्यांचे उमेदवार जवळपास फायनलायझेशनला आहेत. त्यांचे ठरलेले उमेदवार ते तोडून हे जे फुटलेले उमेदवार आहेत किंवा जे बंडखोरी करून आहेत त्यांना ते सपोर्ट कितपर्यंत करतील?
गेल्या अनेक वर्षांपासून आमदार प्रशांत ठाकूर हे सातत्याने निवडून येतात, त्याच्यामुळे त्यांचा एक वेगळा समर्थकांचा गट म्हणूया. म्हणजे मधल्या काळात म्हणजे प्रीतम म्हात्रेंनी त्याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे, विक्रांत पाटील हे आमदार झालेले आहेत. त्या प्रत्येकाची स्वतंत्र इच्छा असणार ना की आमच्या समर्थकांना देखील संधी मिळाली पाहिजे, त्याच्यामुळे तो देखील एक वेगळा पेच असणार.
निवडणुकीपेक्षा तिकीट मिळेल की नाही ही पहिली लढाई त्यांची आहे आणि ती लढाई जिंकल्यानंतर त्यांना पुढची लढाई करायची. पण पहिली लढाई जिंकतोय की नाही, तिथं कोण काडी घालतोय का, तिथं कोणी आपल्या विरोधात बोलतोय का, आपल्या नेत्याचं आपल्याबद्दलचं मत काय, असे ते चाचपणी करतात.
तिथंच सगळे
पत्रकारांकडून चाचपणी करतायत, कार्यकर्त्यांकडून चाचपणी करतायत, सगळ्याच पक्षांमधले. त्यामुळे त्यांना त्यांची झोप उडाली. जोपर्यंत उमेदवारी अर्ज भरत नाही, जोपर्यंत एबी फॉर्म देत नाही, तोपर्यंत त्यांना झोप येणार नाही.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका जसा जशा जवळ येऊ लागलेल्या आहेत तसा तसा जागा वाटपाचा तिढा अजून गुंतागुंतीचा होत चाललेला आहे. प्रत्येक पक्ष, मग तो महाविकास आघाडीतील असो किंवा महायुतीतील असो, तो सध्या माध्यमांना प्रतिक्रिया देत आहे की आता आमचं जवळपास 99% हे फायनल झालेलं आहे आणि लवकरच म्हणजे कदाचित आज किंवा उद्याच तुम्हाला या सगळ्या बाबतीत अगदी स्पष्ट चित्र होईल. परंतु प्रत्यक्षात मात्र काहीही फायनल झालेलं नाही असं आपल्याला म्हणता येईल. आता मला तर म्हणजे असं समजलेलं आहे की अनेक इच्छुक नगरसेवक त्यांची रात्रीची झोप उडालेली आहे, त्यांना प्रचंड टेन्शन आहे. जो पैसा आहे त्याच्याकडे त्यालाही टेन्शन आहे, ज्याच्याकडे नाही त्यालाही टेन्शन आहे. थोडक्यात आता या सगळ्या बाबतीमध्ये लोकांना उत्सुकता लागलेली आहे की नक्कीच महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यांच्या तिकीट वाटपाबाबत सध्या काय चित्र सुरू आहे. तर पत्रकार आणि राजकीय विश्लेषक नाना करंजुले आपल्यासोबत आहेत. अनेक वर्षांचा त्यांचा या सगळ्या बाबतीत अभ्यास आहे आणि त्यांनी आपल्या लिखाणाद्वारे या सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. आज या मुलाखतीमध्ये आपल्याला त्यांच्याशी संवाद साधायचा आणि कशा रीतीने हे चित्र स्पष्ट होईल किंवा महत्वाचे मुद्दे निवडणुकीमध्ये कोणते असणार आहेत या सगळ्या बाबतीत आपल्याला विचारायचं आहे. त्यांना स्वागत आहे आपल्या Prabhat Parv Newsमध्ये. जशी सुरुवात केली त्याचप्रमाणे नगरसेवकांची, इच्छुक नगरसेवकांची रात्रीची झोप उडालेली आहे. प्रत्यक्ष माध्यमांना सांगतात की बाबा हो आज आमचं फायनल होईल, असं काही दिसत नाही. तुमचा अभ्यास काय सांगतो, सध्या महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो त्यांच्यामध्ये जागा वाटपाचा तिढा कितपर्यंत सुटत चाललेला आहे, काय म्हणता येईल थोडक्यात सांगा. तुम्ही सुरुवात अगदी म्हणजे महाविकास आघाडी अशी करू शकता किंवा महायुती अशी करू शकता.
नाही, सुरुवात आपण महाविकास आघाडीपासून सुरुवात करूया.
ओके.
महाविकास आघाडीचं जागा वाटप आणि एकंदरीत बैठका, चर्चा ह्या खूप दिवसापासून सुरू आहेत. त्यामध्ये मग शेतकरी कामगार पक्ष जो आपण मोठा भाऊ म्हणतो, शेतकरी कामगार पक्ष असेल, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल, त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, त्यानंतर समाजवादी पार्टी असेल, त्यात कॉलनी फोरम असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, असे सर्व जे घटक पक्ष आहे त्या घटक पक्षांना एकत्र घेऊन ह्या निवडणुकीला उतरायचं अशा प्रकारचा संकल्प त्यांचा आहे. व अनेक बैठका त्यांच्या, मला वाटतं गेल्या महिन्यापासून त्यांच्या बैठकांचं सत्र सुरू आहे. एक एक जागेवरती त्यांची रसिकेच चालू आहे, कारण जागा 78 आणि पक्ष अनेक, त्याच्यामुळे महाविकास आघाडी जरी बोलत असेल की आमचं 98% झालंय, पण 2%चं घोडं कुठं अडलंय ते त्यांनाच माहिती. परंतु एका एका जागेवर मग प्रभाग क्रमांक 1 ते 3 असेल, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये घासाघीस चाललेली आहे.
ओके, बरोबर,
त्यानंतर कळंबोलीत आला तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षामध्ये घासाघासी चाललेली आहे.
यांच्यामध्ये <clears throat>
खारघरमध्ये गेलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्यामध्ये घासाघासी चालू आहे आणि कामोठ्यात पण तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचंही आता 23 तारखेला नामनिर्देशन पत्र भरायचे, त्यामुळे महाविकास आघाडीचं अद्याप चित्र स्पष्ट झाल्याचं दिसून येत नाही.
बरोबर.
प्रत्येक जागेवरती त्यांची चर्चा चालू आहे असं समजतंय आणि त्यांचे नेते सांगतात की लवकरात लवकर ते तिढा जो आहे तो तिढा सुटेल असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यासाठी खूप कसरत त्यांना करायला लागेल, तारेवरची कसरत करावी लागेल.
ते प्रत्यक्षात म्हणजे प्रत्यक्षात मात्र अजूनही कोणतंही चित्र स्पष्ट झालं नाही. जरी माध्यमांना त्यांनी प्रतिक्रिया दिल्या तर ते तरी प्रत्यक्षात तसं काहीच नाही. महाविकास आघाडीचा आपण चर्चा केलेली आहे. आता महायुती म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि इतर सर्व मित्रपक्ष यांच्यामध्ये देखील सगळंच आलबेल अशातला भाग नाही. म्हणजे प्रत्यक्षात तिथे देखील प्रचंड घासाघीस आहे, कारण इच्छुकांची संख्या जास्त आहे. जवळपास 400च्या आसपास, तुम्हीच माहिती दिली की 400च्या आसपास इच्छुक नगरसेवक आहेत आणि त्याच्यामध्ये परत एकदा भारतीय जनता पार्टी किंवा इतर मग RPI असेल किंवा अजित पवार गटाचे इच्छुक असेल, या सगळ्या गटांची देखील मागणी चालू आहे. तिथे काय परिस्थिती मला सांगा अगोदर.
तर भारतीय जनता पक्ष हा पनवेल महानगरपालिका क्षेत्रात सर्वात मोठा पक्ष आहे. 2017ला जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये 51 जागा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी जिंकल्या आणि बाकीच्या जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला मिळाल्या. आणि भारतीय जनता पक्षामध्ये आता शेतकरी कामगार पक्षाचे जवळपास 16 नगरसेवकांचे इन्कमिंग झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे आमदार प्रशांत ठाकूरांचा आपण ज्यावेळी तुम्ही मुलाखत घेतली, ज्यावेळेस स्टेटमेंट आपण पाहिलं किंवा वेगळ्या पत्रकारांनी स्टेटमेंट विचारलं की नेमकी महायुतीची स्थिती काय असेल, तर त्यांनी पहिलं सांगितलं की माझ्या 51 जागा, त्याबरोबर इतर पक्षातून आलेल्या माझ्या ज्या जागा त्या सगळ्या पकडून ज्या उरतायत जागा जिथे आमच्या नगरसेवक नाहीत तिथे आम्ही आमच्या मित्र पक्षांना जे आहे ते उमेदवारी देऊ किंवा मित्र पक्षांना त्या ठिकाणी सत्तेचा आपलं उमेदवारीच्या जागा किंवा जागेचं वाटप आपण करू, अशा प्रकारे त्यांचं स्टेटमेंट आहे. प्रत्यक्षात बारणेंची त्यांची एकदा बैठक झालेली प्रत्यक्षात झालेली, पण अद्याप त्यांची बैठक झाल्याचं दिसून येत नाही. वारंवार चर्चा वगैरे त्यांच्या इनडायरेक्टली होत असतील, पण शिवसेना जो आहे तो शिवसेना भारतीय जनता पक्षानंतर शिवसेना, तर शिवसेनेला किती जागा पाहिजे, तर त्यांनी जवळपास 17-18 जागांवरती दावा केलेला आहे, परंतु तितक्या जागा भारतीय जनता पक्षाला देणं शक्य नाही. त्यामुळे नेमकं शिवसेनेला ते किती जागा देत आहेत हे खूप महत्वाचं ठरणार आहे. माझ्या माहितीनुसार शिवसेनेला कमीत कमी 3, 4, 5 असं तेवढ्या जागा ते देऊ शकतील.
तेवढी जागा.
एकंदरीत त्यांचं संख्याबळ पाहता शिवसेनेची ताकद कमी आहे असं मी म्हणत नाही, पण त्यांची जे संख्याबळ आहे भारतीय जनता पक्षाचं आणि त्यांना उरलेल्या जागा आणि एकंदरीत गणित जे पाहता तर तितका त्यांना देऊ शकतील. त्याचबरोबर आरपीआयच्या पाठीमागे 2 जागा होत्या, त्यापैकी 2 जागा आरपीआयना त्यांना द्यायला लागतील असे एकंदरीत चित्र आहे. आणि अजितदादा पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्या राष्ट्रवादीला सुद्धा या ठिकाणी तिकीट वाटपामध्ये त्यांनाही संधी किंवा स्थान द्यावं लागेल. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि महायुती समोर सुद्धा मोठं आव्हान आहे असं एकंदरीत चित्र आहे.
पण भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून आमदार प्रशांत ठाकूर हे सातत्याने निवडून येतात, त्याच्यामुळे त्यांचा एक वेगळा समर्थकांचा गट म्हणूया सगळे आहेत. परंतु असं असलं तरी म्हणजे मधल्या काळात म्हणजे प्रीतम म्हात्रेंनी त्याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे, विक्रांत पाटील हे आमदार झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, या प्रत्येकाची स्वतंत्र इच्छा असणार ना की आमच्या समर्थकांना देखील संधी मिळायला पाहिजे, त्याच्यामुळे तो देखील एक वेगळा पेस असेल असं म्हणता येईल का?
सागर, प्रत्येक पक्षामध्ये एक सुप्त स्पर्धा असते आणि ती स्पर्धा असणं नैसर्गिक आहे.
ओके,
त्यामुळे विक्रांत पाटील आणि प्रशांत ठाकूर 2 आमदार आहेत, विधान परिषद आणि विधानसभा. प्रशांत ठाकूर साहजिकच मास लीडर आहेत, त्यांनी अनेक वर्ष नेतृत्व केले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्ते पदाधिकारी आहेत.
बरोबर बरोबर
विक्रांत पाटील हे स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. ते विधान परिषदेत त्यांनी चांगला परफॉर्मन्स केलाय आणि विशेष करून म्हणजे विक्रांत पाटलांचे तुम्ही जे प्रश्न पाहिले, एकंदरीत त्यांचा परफॉर्मन्स बघितला तर पनवेलचे प्रश्न जे आहेत त्यांनी ते आमदार विधान परिषदेचे आहेत, पण पनवेलचे जे प्रश्न आहेत त्यांनी खूप पोटतिडकीने प्रश्न मांडले आणि पनवेलला जास्त फोकस केलेला आहे. त्यामुळे साहजिकच विक्रांत पाटील आणि प्रशांत ठाकूर यांना मानणारा वर्ग आहे, त्यांचे समर्थक असणार आहेत. त्यानंतर आता जय म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे यांनी पक्षात प्रवेश केलेला आहे आणि ते एकंदरीत प्रवेश करत असताना त्यांनी सुद्धा जे त्यांचे आलेले नगरसेवक आहेत ते नगरसेवकांना तिकीट मिळाले पाहिजेत, जे मुख्य पदाधिकारी आहेत त्यांना तिकीट मिळाले पाहिजे असा शब्द घेतला असेल.
बरोबर बरोबर आहे,
त्यामुळे या तिघांचा मेळ घालणं खूप आव्हानात्मक गोष्ट आहे. पण भारतीय जनता पक्षामध्ये गटबाजी तटबाजी असं ते उघडपणे करता येत नाही.
बरोबर.
जे आदेश मानावा त्यांनी जे नगरसेवक आहेत त्यांचा फॉर्म्युला असा ठरेल माझ्या एकंदरीत की जे नगरसेवक आहेत स्टँडिंग नगरसेवक, त्या स्टँडिंग नगरसेवकांना संधी दिली जाईल आणि जे आलेले आहेत त्यांना संधी दिली जाईल.
म्हणजे आदेश मानावा लागेल.
आणि एखाद्या दोन ज्यांचा परफॉर्मन्स नगरसेवकांचा नसेल किंवा काहींची निवडणूक लढवण्याची इच्छा नसेल तर त्यांना त्यांच्या जागेवरती नवीन लोकांना संधी देण्याची शक्यता आहे. मग विक्रांत पाटलांचा गट किंवा प्रशांत ठाकूरांचा गट किंवा प्रीतम म्हात्रेचा गट असं फार त्यांना तिथं प्रेझेंट करता येणार नाही. इनडायरेक्टली जरी ती चर्चा झाली असली तरी हे त्यांचं चित्र स्पष्ट आहे की आलेले जे स्टँडिंग नगरसेवक आणि प्लस शेतकरी कामगार पक्षातून आलेले त्यांना संधी द्यायची आणि ज्या ठिकाणी ज्यांना म्हणजे परफॉर्मन्स चांगला नाही किंवा ज्यांना निवडणूक लढवायची नाही तिथे इतरांना संधी दिली जाऊ शकते.
ओके.
त्यामुळे याचा गट त्याचा गट असं काही मला चित्र फारसं दिसणार नाही असं मला वाटतंय.
बरं, कॉलनी फोरम हा जरी म्हणजे लीना गरड या जरी शिवसेनेच्या असल्या तरी देखील कॉलनी फोरमच्या माध्यमातून त्यांनी सातत्याने ना एक आपला एक वेगळा म्हणजे वर्ग त्या ठिकाणी निर्माण केलेला, आपली संघटना त्यांनी सातत्याने त्याच्यावर देखील फोकस केलेला आहे. तो देखील एक फॅक्टर महाविकास आघाडीमध्ये असणार आहे.
तुम्हाला माहिती आहे की बाबा त्यांनी अगदी काही दिवसांपूर्वी कामोठ्यामध्ये देखील एक सभा घेतली होती. त्याच्यानंतर आता अजून काही घडामोडी चालू आहे की त्यांच्या समर्थकातले काही लोक कालच्या बैठकीमध्ये उपस्थित नव्हते, ते दुसऱ्या कोणाच्या संपर्कात येतात, ते काही सगळ्यांना माहित असतं नेमका. तुम्हाला काय वाटतं, त्यांचा दबाव गट कसा असणार आहे या महाविकास आघाडीमध्ये?
मुळात कुठल्याही क्षेत्रामध्ये एक तिसरा पर्याय जो तो तिसरा पर्याय निर्माण करण्याचा प्रयत्न प्रत्येक शहरामध्ये केला जातो, प्रत्येक राज्यामध्ये केला जातो आणि तो किती सक्सेस होतो, किती अनसक्सेस होतो त्या ठिकाणच्या मतदारांच्या मानसिकतेवर अवलंबून असतं.
ओके.
आता खारघर फोरमचा जर आपण विचार केला तर महापालिका होण्याच्या अगोदर लीना गरड यांनी खारघर फोरमची स्थापना केली आणि खारघरची ग्रामपंचायतची निवडणूक लढवली. त्यांना त्या ठिकाणी यश मिळालं नसलं तरी सुद्धा त्यांनी ती संघटना ती तशीच पुढे चालू ठेवली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून कॉलनीवाले, प्रॉपरली कॉलनीवाले लोक आहेत त्यांना एकत्र करून त्यांचा दबाव गट किंवा त्यांचं एक संघटन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पुढे त्यांनी 2017ला गरड मॅडमनी भारतीय जनता पक्षात जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवली, त्यांना सभापती पद पण मिळालं. परंतु महापौर पदाच्या याच्यामुळे किंवा त्यांचं काय वैयक्तिक अंतर्गत कारण असेल त्याच्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबरची जी फारकत घेऊन टाकली आणि पुन्हा कॉलनी फोरम जो आहे तो स्ट्रॉंग केला आणि कॉलनी फोरमच्या माध्यमातून मालमत्ता कराचा मुद्दा उचलला. आता त्याचंच लोन कामोठ्यापर्यंत पोहोचलं आणि कामोठ्यात कामोठे कॉलनी फोरम झाला. कामोठे कॉलनी फोरमने चांगल्या प्रकारचे मुद्दे उचलले आणि मग हे एकंदरीतच लीना गरड यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी निवडणूक लढवली. आता लीना गरड एक व्यक्ती दोन ठिकाणी केंद्रबिंदू झाला, एक तर खारघर फोरम आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता त्यांचं जी आता येणारी जी निवडणूक आहे त्यांना सिम्बॉल घेऊन लढावं लागणार आहे, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी आता थोडं थोडं त्यांचा कल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडे दिसून येतोय, त्यामुळे ते मशाल चिन्हावर निवडणूक लढवतील. पण कामोठे येथे त्यांनी सभा घेऊन दबाव गट तयार केला आणि महाविकास आघाडीला त्यांना चर्चेसाठी बोलावं लागलं, महाविकास आघाडीला त्यांना निमंत्रण द्यावं लागलं आणि तुम्ही आमच्यासोबत या, कारण भारतीय जनता पक्षाच्या विरोधातील मतांचं विभाजन होऊ नये, ध्रुवीकरण होऊ नये या अनुषंगाने त्यांनी त्यांना बोलवलं आणि त्यांचा एक दबाव गट तयार झाला. पण तिथे सुद्धा खारघरचा जर आपण विचार केला तर तिथे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे शिवसैनिक आहेत ते शिवसैनिक सुद्धा इतके वर्ष काम करतायत, आम्हालाही तिथे जागा पाहिजे, आम्हालाही तिथे निवडणूक लढवू पाहिजे, कारण कित्येक वर्ष आम्ही आंदोलनात सहभाग घेतोय, कित्येक वर्ष आम्ही संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे तिथं घासाघीस आहे. तिथेच राष्ट्रवादी काँग्रेस पण दावा करतोय, तिथेच शेतकरी कामगार पक्ष पण दावा करतोय. या सगळ्या गोष्टीमुळे फोरमच्या लोकांना तिकीट मिळतंय की नाही हा सुद्धा महत्वाचा विषय ठरेल. आणि कालच चर्चा चालू आहे की त्यांचे जे मुख्य समन्वयक मधू पाटील ते सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत अशा प्रकारची चर्चा आहे. त्यामुळे फोरम मध्ये सुद्धा कुठेतरी 5 वर्ष नंतर 5 वर्ष पुढे तुम्हाला संधी मिळणार नाही. 5 वर्ष अभि करे सो अभि, आत्ता तर आत्ताच आत्ताच मिळणार. या अनुषंगाने त्यांच्या सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची चाचपणी जी आहे, चाचपणी सुरू झालेली आहे. त्यामुळे खारघर फोरम मध्ये सुद्धा एक प्रकारची चलबिचल सुरू आहे की याला तिकीट मिळतंय का मला तिकीट मिळतंय आणि सिम्बॉल कोणता.
ओके.
त्यामुळे तिथेही खूप कॉम्प्लिकेशन चालू आहेत, तिथेही खूप अडचणी चालू आहेत, तिथेही खूप संशयाचं वातावरण आहे, तिथे अस्थिरतेचं वातावरण आहे.
बरं, एकतर पनवेल महानगरपालिका 2016 साली स्थापन झाली, त्याच्यानंतर पुष्कळसा काल गेलेला की प्रशासक राहिलेला आहेत आणि अशा वेळेला म्हणजे एकीकडे महाविकास आघाडी सातत्याने आरोप करते की बाबा अर्धवट कामं राहिलेली आहेत पुष्कळशी, रस्त्याची, गटरची, पाण्याचा प्रश्न, असे सगळे प्रश्न याविषयी सातत्याने महाविकास आघाडीचे सत्ताधाऱ्यांवर आरोप आहेत. तर सत्ताधारी अर्थात भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष त्यांच्यामध्ये विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे असं बोललं जात आहे. प्रत्यक्षात त्या निवडणुकीमध्ये कोणते असे मुद्दे राहतील की तेच संपूर्ण म्हणजे प्रभाव त्या निवडणुकीवर त्यांचा असणार आहे असं मला वाटतं दोन्ही पक्षांचे.
तुम्ही बोललात ते बरोबर आहे. ही निवडणूक जी आहे, या निवडणूक वचन, या निवडणुकीमध्ये विकासनामा वर्सेस समस्यानामा, समस्यांची मालिका. आता महाविकास आघाडी जी आहे ती महाविकास आघाडी पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचं फेल्युअर मांडण्याचा प्रयत्न करेल, ते साहजिक आहे, नैसर्गिकच आहे. त्यामुळे सर्वात महत्वाचा मुद्दा मालमत्ता कर ते पुढे घेऊन येतील. आता ते किती प्रभावीपणे मांडतात तो त्यांचा त्यांचा तो भाग आहे, त्यांचा ते यश त्याच्यावर अवलंबून आहे. पाण्याचा प्रश्न ते मांडू शकतील. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये रस्त्यांची ती दुरावस्था झाली होती, ती अतिशय दुरावस्था, बिकट रस्ते झाले होते, त्याच्यावरती ते फोकस करू शकतील. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक समस्या आहेत, त्या समस्या पुढे घेऊन त्या समस्यांना फोकस करून ते सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर 2017 नंतर त्यांनी जे महापालिकेच्या माध्यमातून जे विकास कामं केले असतील, मग ते क्रिकेटची अकॅडमी असेल, त्यानंतर महापालिका भवन असेल, क्रीडांगण असतील, उद्यानं असतील, जे जे काही केले असतील त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी घेऊन ते लोकांपर्यंत जातील. पण भारतीय जनता पक्षाला सुद्धा या समस्यांचं आव्हान आहे आणि ते किती त्या समस्या आणि अडचणी ज्या विरोधी पार्टी मांडतायत, विरोधी पक्ष मांडतायत, त्याला कसं खोडून काढतायत त्याच्यावरती त्यांचा प्रचाराचा जो केंद्रबिंदू महत्वपूर्ण ठरणार आहे. आणि विकास विरुद्ध समस्या अशी निवडणूक जी आहे ती निवडणूक आपल्याला महापालिकेच्या प्रचार दरम्यान पाहायला मिळेल.
असं बरं, येत म्हणजे आता तुम्ही म्हणाल की नामनिर्देशन पत्र म्हणजे अर्थातच सीट म्हणजे जे अर्ज दाखल करण्याची तारीख अतिशय जवळ आलेली आहे, तरी देखील तिढा सुटलेला नाही. तुम्हाला काय वाटतं, हे जाणीवपूर्वक आता हे थांबवतील म्हणजे मुद्दामच बंडखोरी व्हायला नको किंवा दुसऱ्या कोणाला त्याच्यामध्ये संधी मिळायला नको, या सगळ्या गोष्टींचा विचार करून प्रत्येक पक्ष म्हणजे महाविकास आघाडीतील असो किंवा म्हणजे महायुतीतील असो, हे ह्या सगळ्या गोष्टींना वेळ किती देतील असं तुम्हाला वाटतं? म्हणजे कधी डिक्लेअर करू शकतील? म्हणजे आपल्याला ते माध्यमांना सांगतात की 99% फायनल, तुम्हाला काय वाटतं नक्की काय काय याच्यामध्ये स्ट्रॅटेजी असेल?
नाही, एकंदरीतच आता भारतीय जनता पक्षाचा जर विचार करतो तर 400 इच्छुक आहेत.
<laughs>
400 इच्छुकांना 78 जागावर 400 इच्छुक, एका एका जागावर 8-8, 9-9 जण जण इच्छुक आहेत. त्यामध्ये मग स्टँडिंग नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, तुल्यबळ लोक आहेत. त्या सगळ्या गोष्टींचा तिढा सोडवण्याचं खूप चॅलेंजिंग आणि खूप आव्हानात्मक गोष्ट आहे. आता त्याच्यामध्ये बंडखोरी होऊ नये यासाठी सुद्धा स्वतः नेतृत्व प्रयत्न करेलच, पण बंडखोरी करून तरी पुढे काय करणार हा सुद्धा त्यांच्या समोरचा मोठा आव्हान आहे की सत्ताधारी केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, खाली भारतीय जनता पक्ष जर सत्ता आली तर बंडखोरी जाऊन पुढे जाऊन काय करायचं हा सुद्धा ज्या इच्छुक आहेत त्या इच्छुकांच्या पुढे समस्या आणि प्रश्न निर्माण झाले आहेत.
प्रश्न दुसरा ऑप्शन नाही त्यांच्याकडे सध्या.
त्यांच्याकडे दुसरा ऑप्शन. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये जायचं म्हटलं तर महाविकास आघाडीकडे सुद्धा खूप इतके मोठे जास्त पक्ष आहेत, इतके मोठे इच्छुक आहेत. मग नेमकं महाविकास आघाडीने सुद्धा आतापर्यंतचे त्यांचे उमेदवार जवळपास फायनलायझेशनला आहे, त्यांचे ठरलेले उमेदवार ते तोडून हे जे फुटलेले उमेदवार आहेत किंवा जे बंडखोरी करून आले त्यांना ते सपोर्ट कितपर्यंत करतील हे सुद्धा खूप शंकेची गोष्ट आहे. खूप मग त्याच्याबद्दल फारसं काय भाष्य करता येणार नाही आता, किंवा त्यांना त्या ठिकाणी सामावून घेतील असं आज तरी बोलता येणार नाही.
पण ऑफ the record आहे ना, महाविकास आघाडीतील मोठे नेते आहेत ना, ते सांगत असतात की बाबा सीट वाटपामध्ये खरोखरच अडचण येत आम्हाला, असं स्पष्टपणे ते बोलत असतात. कॅमेऱ्यावर बोलत नाही. मी मला सांगतात की बाबा तू बोलून टाक, <laughs> मी नाही बोलत, तुम्ही बोला कॅमेऱ्यावर. म्हणजे एक प्रकारे ना त्यांच्यामध्ये दबाव सध्या दाखवण्याचा जो प्रयत्न चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, हे खरोखरच त्यांची महाविकास आघाडी होईल का? आणि जर नाही झाली तर स्वतंत्र लढले तर काय त्यांची परिस्थिती असू शकते?
महाविकास आघाडी त्यांना करायलाच लागेल, कारण त्यांना भारतीय जनता पक्षाला जर फाईट करायची असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही.
म्हणजे त्यांच्यासमोर ओके,
आणि ते नेत्यांच्याही मनात आहे, वरिष्ठ कल्पना आहे.
वरिष्ठ नेत्यांना हे सगळं कळलेलं आहे.
म्हणून तर बाळाराम पाटलांचं तुम्ही मुलाखत पाहिली तर जे विधानसभेला जे आम्ही चूक केली ती चूक यावेळी आम्ही करणार नाही.
हा,
आम्ही सगळेजण एकत्र येऊन लढू आणि एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक ताकद निर्माण करू, अशा प्रकारची भूमिका बाळाराम पाटलांनी घेतलेली आहे. तशीच भूमिका सतीश पाटलांची आहे, तशीच भूमिका सुदाम पाटलांची आहे, तशीच भूमिका अनिल नाईकांची आहे, तशीच भूमिका फोरमची आहे. त्यामुळे आणि तशीच भूमिका योगेश चिलेची पण आहे की हे सर्वजण कुठेतरी नक्कीच आता त्यांची जी जागा वाटप झालेला आहे बऱ्यापैकी झालेला आहे. ऑफ the record आपण सांगतो जागा वाटप बऱ्यापैकी झाले. एक दोन जागेवरती एक दोन प्रभागामध्ये मग ते शिवसेनेला द्यायचं की राष्ट्रवादीला घ्यायचं की शेका पक्षाला द्यायचं का काँग्रेसला सोडायचं, त्या खूप अभिलाषा मनीषा असल्यामुळे किंवा एखादा तुल्यबळ उमेदवार असल्यामुळे ती घासाघीस होतं की
एक दोन प्रभागामध्ये हा हरेश केनीने एंट्री केल्यानंतर तेवढं थोडंसं म्हणजे काँग्रेसचं वजन वाढलेलं असं काँग्रेस समजतं सध्या.
बार्गेनिंग पॉवर काँग्रेसची 100% हरीश केनींमुळे वाढलेली आहे. मग हरीश केनी जे आहे ते हरीश केनी आल्यामुळे ती त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाने दावा टाकलेला आहे, तिथं काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढलेली आहे. तिथंच तो जो तिथे 7,000 मतांनी मला वाटतं 7 का 6,000 मतांनी बाळाराम पाटील पुढे आहेत. त्यामुळे तिथे महाविकास आघाडीच्या आशा पल्लवी झाल्या आहेत. तिथं जर आपला उमेदवार उभा केला तर आपल्याला महापालिकेमध्ये जाता येईल अशा प्रकारची धारणा असल्यामुळे 1 आणि 2 3 वर जास्त फोकस, म्हणजे ते पोषक वातावरण आहे, अनुकूल वातावरण आहे, त्यामुळे
हा, बरोबर. म्हणजे महाविकास आघाडीसाठी जर जास्तीत जास्त पोषक वातावरण त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचं कॅल्क्युलेशन की वाटतं की बाबा 1 आणि 2 आणि 3 असं तुमचं म्हणणं आहे.
तिथे पोषक वातावरण आहे, कारण तिथं बाळाराम पाटलांनी आघाडी घेतली होती विधानसभेमध्ये आणि ते मुस्लिम बहुल मतदार आहे की जो कॉस्मोपॉलिटन एरिया आहे, मुस्लिम बहुल मतदार आहे आणि तो भारतीय जनता पक्षाकडे वळणार नाही, तो हिंदुत्ववादी पक्षाकडे वळणार नाही.
मुस्लिम मतदार
त्यामुळे पुरोगामी विचारांचे जे पक्ष आहेत त्यांना त्या ठिकाणचं मतदान होईल अशा प्रकारचं गृहीत धरून तिथं जास्तीत जास्त महाविकास आघाडी घासाघीस करत असताना दिसून येते.
बरं, आता मनसेचा जो फॅक्टर आहे तो देखील आता मागच्या वेळेला आता स्वतंत्र होते, त्याच्यानंतर आता विधानसभेला ते सोबत होते, आता मात्र महाविकास म्हणजे विधानसभेला ते महायुती सोबत होते, अर्थात भारतीय जनता पार्टी सोबत होते, आता मात्र ते परत आता महायुती म्हणजे महाविकास आघाडीमध्ये आहे. त्यांची काय परिस्थिती सध्या तुम्हाला काय वाटतं? म्हणजे
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मानणारा वर्ग आहे, योगेश चिलेंना 10,000 मतं मिळाली, त्यांना मानणारा वर्ग आहे, त्यांचे मतदान आहे. त्यामुळे आणि त्यांनी ज्या पद्धतीने राज ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आले आणि एकत्र आल्यामुळे पूर्ण राज्यात एक वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे त्याला पनवेल सुद्धा अपवाद नाही. मुंबईत पण चर्चा आहे, ठाण्यात पण ते एकत्र आहेत, सर्व ठिकाणी एकत्र आहेत. इथं उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना महाविकास आघाडीबरोबर शेतकरी कामगार पक्षामुळे साहजिकच नैसर्गिकरित्या मनसेला सुद्धा त्यांना चर्चेला घ्यावं लागेल. शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला राज ठाकरे साहेब येऊन गेले, त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे मनसेला एखादी सभा सुद्धा प्रचार सभा त्यांची ते होऊ शकेल.
एखादी सभा देखील त्यांची होऊ शकेल कदाचित.
या अनुषंगाने मनसेला काय देता येईल का याची चाचपणी महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे आणि त्याच्यामुळे जागा वाटपाला थोडा थोडा विलंब लागत आहे.
पण RPI मध्ये जगदीश गायकवाड सुरुवातीला सोबत होते, आता ते वेगळे आहेत. आता तुम्हाला काय वाटतं त्यांचा काय कुठपर्यंत त्यांची काय इच्छा असणार आहे आता? म्हणजे
त्यांचा आता ते त्यांनी सांगितलं की 22 तारखेनंतर मी माझा निर्णय जाहीर करेल आणि त्यानंतर त्यांची भूमिका स्पष्ट होईल. त्यांच्या भूमिकेबद्दल मला तर आत्ता पण काही सांगता यायचं नाही. आंदोलन वाटतं स्थगित झालं, आज उद्या ते त्यांचा निर्णय जाहीर करतील, त्यानंतर त्यांची भूमिका आपल्याला दिसून येईल.
हो, एकंदरीत
त्यांनी आता सध्या मी एकंदरीत जगदीश भाईंचं पाहतो तर त्यांनी पूर्णपणे दिबा पाटलांचं नाव विमानतळाला मिळावं या आंदोलनाला फोकस केलेलं दिसून येते. राजकारणावर त्यांनी भाष्य केलेलं नाही, त्यामुळे त्याच्याबद्दल काय फारसं मलाही भाष्य करता येणार
ओके, पण म्हणजे थोडंसं आहे ना, म्हणजे लोकांना जी असं वाटतं की बाबा सगळं खूप आलवेल आहे अशातला भाग नाही. अनेक नगरसेवक असतील, विद्यमान असतील, इच्छुक असतील, त्यांना फोन तुम्हाला फोन येत असतील, त्यांची सध्याची परिस्थिती म्हणजे कशी असते आपल्याला आहे ना ऑफ the record या बऱ्याच गोष्टी माहीत नसतात लोकांना. थोडक्यात ती गंमत सांगू शकाल का मतदारांना की बाबा तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही हे लोक खूप मजेमध्ये आहेत, तसं आहे का सगळं?
आणि अनेक उमेदवार झोपत नाहीयेत. तुम्हाला म्हणजे निवडणुकीपेक्षा तिकीट मिळेल की नाही ही पहिली लढाई त्यांची आहे आणि ती लढाई जिंकल्यानंतर त्यांना पुढची लढाई करायची. पण पहिली लढाई जिंकतोय की नाही, तर तिथं कोण काडी घालतोय का, तिथं कोणी आपल्या विरोधात बोलतोय का, आपल्या नेत्याचं आपल्याबद्दलचं मत काय, असे ते चाचपणी करतात.
इथंच सगळे.
पत्रकारांकडून चाचपणी करतायत, कार्यकर्त्यांकडून चाचपणी करतायत, सगळ्याच पक्षांमधले. त्यामुळे त्यांना त्यांची झोप उडाली. जोपर्यंत उमेदवारी अर्ज भरत नाही, जोपर्यंत एबी फॉर्म देत नाही, तोपर्यंत त्यांना झोप येणार नाही, असे एकंदरीत चित्र दिसून येतंय.
पण सगळा विषय म्हणजे ह्या सगळ्या चर्चा आपल्याला संपवायची, जाता जाता या सगळ्याचा विश्लेषणाचा एक म्हणजे समारोप करायचा झाला तर तुम्हाला काय वाटतं ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत?
त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल विचार करता आपण एकतर प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदार याद्यांमध्ये घोळ आहे.
ओके,
इकडची नावे तिकडे, तिकडची नावे इकडे, त्याच्यामुळे कुठलं सुसूत्रता नाही. त्यानंतर त्यांनी अंतिम याद्यांमध्ये पण कळंबोलीची नावे खांदाकोलीत, खांदाकोलीची नावं पडघ्याला, पडघ्याची नावं खारघरला, अतिशय बिकट परिस्थिती आहे. आता ह्या मतदारांना बाहेर काढायचं, या मतदारांना शोधून आणायचं हे खूप आव्हानात्मक गोष्ट आहे.
वास्तविक पाहता भारतीय जनता पक्षाकडे एक चांगली यंत्रणा असते, ते जे मतदार आहेत ते मतदार बाहेरून आणू शकतात, पण बाकी पक्ष जे आहेत, बाकी उमेदवार आहेत त्यांना खूप आव्हानात्मक गोष्ट आहे आणि त्याचा परिणाम हा मतदानाच्या टक्केवारीवर होईल आणि अनेक जण मतदानापासून वंचित राहतील अशा प्रकारची एकंदरीत स्थिती ह्या सगळ्या घोळावरून दिसून येते. आणि भारतीय जनता पक्ष हा तुल्यबळ पक्ष आहे, त्याच्या विरोधात जर लढायचं असेल तर महाविकास आघाडीला एकत्र येऊन आणि प्रभावी मुद्दे मांडून लढावे लागणार आहे.
लढण्याशिवाय पर्याय नाही.
आणि ही जी निवडणूक तुम्ही पाहिलं सागर, तर तुम्ही चर्चा कानाला येत असेल की उमेदवारांनी काम विकास किती केला, उमेदवाराचं एक कॅरेक्टर कसं आहे, उमेदवार किती मोठा आहे, समाजात त्याची किती नाव आहे, त्यापेक्षा उमेदवाराची आर्थिक परिस्थिती किती चांगली आहे.
सुरुवातीचे होते.
सगळ्याच पक्षांमध्ये, पहिल्याच पक्षामध्ये की आर्थिक परिस्थिती किती चांगली आहे, तो किती खर्च करू शकतो, या सर्व गोष्टी ह्या निकष जो आहे तो निकष पाहायला जातोय. म्हणजे याचा अर्थ निवडणूक प्रक्रिया, उमेदवार प्रक्रिया ही कुठपर्यंत चालली, कशी बदलली, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. गरिबांनी निवडणूक लढावं की नाही हा सुद्धा एक प्रश्न आहे.
म्हणजे नेहमी जी टीका केली जाते की बाबा कार्यकर्त्यांनी सतरंजाच उचलायच्या का, म्हणजे काही गोष्टी आता ऑफ the record आपल्याला माहिती की बाबा प्रभाग 3 मध्ये काय चालू आहे सध्या, शिवसेना <laughs> काँग्रेस यामध्ये खूप परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे साधारण कार्यकर्त्यांचा जो भ्रमनिरास होतो त्याला ही म्हणजे हे कारण आहेत की बाबा इथे जवळपास मी ऐकलेली गोष्ट की 1 CR इथनं म्हणजे तुमचा बजेट सुरुवात आहे, एक 1 CR पासून बजेट सुरू आहे असं बोललं जातं. अर्थात ह्या सगळ्या चर्चा आहेत ते आपण अधिकृत बोलू शकत नाही, परंतु जर असा असेल तर सामान्य जो कार्यकर्ता आहे, जो चांगला आहे, ज्यांनी प्रभावी कामं केले, त्याचा तर विचारच कुठे केला जाणार नाही.
नाही, गरिबांनी म्हणजे गरीब अनेक वर्षापासून काम करतायत, माझ्या अंगावर गुलाल उधळेल, पक्ष मला तिकीट देईल, पण हे सगळं एकंदरीतच आर्थिक निकष जर लावले, आर्थिक निकषाचं जर गणित जर आलं तर त्याची वजाबाकी होते. हे आता एकंदरीत दिसते.
हो हो हो
आणि निवडणुकीचे अर्ज भरताना, उमेदवारांची यादी जाहीर करताना कोणाकोणाला तिकीट मिळतंय याच्यावरून गरीबाला तिकीट मिळालंय का धनदांडग्याला तिकीट मिळालंय हे स्पष्ट होईल.
हे
मला सांगण्याची गरज नाही, तुम्हाला ऐकण्याची गरज नाही, समोरासमोर सगळं दिसून येईल.
बरोबर आहे. तर पनवेल महानगरपालिकेच्या दृष्टीने कशा पद्धतीने सध्या इनसाइड स्टोरी आपण म्हणूया आपण की जी बऱ्याच लोकांना माहीत नसणार आहे, ती सर्व म्हणजे नाना करंजुलेंनी आपल्या समोर मांडलेली आहे. ही चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता कळंबोली. धन्यवाद.